उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयाची आरोग्य सेवा सध्या अक्षरशः फरशीवर आली आहे. रुग्णालयात बेडची कमतरता असल्याने महिला रुग्णांवर थेट फरशीवर उपचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. रुग्णालयातील अतिरुग्णभार, कमी साधन सुविधा आणि व्यवस्थापनातील ढिसाळपणा यामुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचे स्थानिकांमध्ये संतापाची लाट आहे. रुग्णालयाच्या महिला वॉर्डात बेडची क्षमता मर्यादित असून वाढत्या रुग्णसंख्येमुळे डॉक्टर आणि परिचारिकांना जबरदस्त ताण सहन करावा लागत आहे. उपचारासाठी दाखल झालेल्या काही महिला रुग्णांना बेड मिळेपर्यंत फरशीवर सलाईन लावून ठेवण्यात आलं आहे. तर एकाच बेडवर दोन दोन रुग्णांवर उपचार सुरू असून रुग्णांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याची भावना रुग्णांमध्ये व्यक्त होत आहे. त्यामुळे मध्यवर्ती रुग्णालयाच्या आरोग्य सेवेच्या गुणवत्तेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. दरम्यान हा चित्र पाहून आता तरी लाडक्या बहिणींच्या लाडक्या राज्य सरकारचे डोळे उघडतील का, असा प्रश्न एकाच बेडवर दोन दोन लाडक्या बहिणी तसेच फरशीवर उपचार घेणाऱ्या लाचार बहिणी विचारत आहेत.